हो मागण्या मान्य झाल्यात आहेत कारण आता जी चर्चा झाली त्यातून सर्व सकारात्मकच निर्णय घेण्यात आलेले आहेत मात्र त्यासाठी लागणारे काही बाबी आहेत जसे की मंत्रिमंडळाची बैठक असेल शासन निर्णय होणे तर चा त्या आमच्या मागण्यानुसार तसा अहवाल माननीय तहसीलदार साहेब माननीय उपविभागीय अधिकारी साहेब आणि प्रादेशिक अधिकारी एम आय डी सीचे यांकडून मंत्री महोदयांपर्यंत जाणारच आहे आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावरती सकारात्मक शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय होईल असे आम्ही अपेक्षा करतोय आणि तसं त्यांनी दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवून तुर्तास आम्ही आमचं हे आमरण उपोषण स्थगित करीत आहोत सोशल हेच आमची अपेक्षा होती आज आमच्या पाले पणशी काकोले गोरपे शिरोली आंबे या शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आज आम्ही बारा दिवस उपोषणाला बसलो होतो या उपोषणास सर्व प्रशासकीय अधिकारी पोलीस प्रशासन आमचे स्थानिक भूमिपुत्र सर्व सामाजिक संघटना सर्व सामाजिक पक्ष यांनी जाहीर पाठिंबा देऊन वेलोवेळी आम्हाला चांगल्या प्रकारे के मदत केली तसेच प्रशासकीय अधिकारी तहसीलदार प्रांत अधिकारी प्रादेशिक कार्याचे अधिकारी आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आज आमच्या विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब तसेच कल्याण पूर्वचे कार्यसम्राट आमदार सुलभाताई गायकवाड यांनी विधानसभेत लक्षवेधीला विषय घेऊन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या नात्या आज आमचे प्रश्न उपस्थित केल्यामुळे आज लवकरात लवकर तो प्रश्न मार्गी लागला आज अतिरिक्त आपल्या एम आर डी सीचं ऑफिस मापे या ठिकाणी धन दन, डॉक्टर धनंजय साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक मिटिंग झाली त्यामध्ये जे जे जे, जे शेतकऱ्यांचे प्रश्न होते ते चांगले सर्व चांगल्या प्रकारे त्यांनी मान्य केलं आज आमच्या शेतकऱ्यांवरती जे अन्याय होते ज्याच्या आमच्या माग प्रमुख मागण्या होत्या त्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत येत्या तीन महिन्याच्या म्हणजे आता पंधरा दिवसानंतर जी बोर्ड ऑफ डायरेक्टरची त्यांची मिटिंग होणार आहे त्याच्यामध्ये विषय घेऊन अन्याय लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करणार आहेत लोकप्रतिनिधींनी जे विचार मांडले किंवा आमचे जे शेतकरी आहेत कुलाजी सांभारे आमचे उपसरपंच नरेश गायकर या लोकांनी जे काय विषय मांडले त्या चर्चा बाकी आमचे शेतकरी होते त्यामध्ये एक चांगला सूर निघाला आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह विषय निघाले आणि त्यात आम्हाला आता खात्री आहे की येत्या सरकार त्यांनी सांगितलं तीन महिने पण मला एवढी गॅरंटी आहे की येत्या ते, ये ते दिवसातच आमचा निर्णय लागेल माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी एम सी यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय आमदार श्री बालाजी केनेकर साहेब माननीय आमदार श्रीमती सुलभाताई गायकवाड व उपयोग अधिकारी आणि माझ्या उपस्थितीमध्ये एम आय डी सी महापर कार्यालय बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये त्यांच्या मागण्या होत्या त्या तीन प्रमुख मागण्यांवरती हो चर्चा झाली त्यामध्ये मौजे काकोळे आणि मौजे पाले सहा सर्वे नंबरच्या मागण्यांचा उल्लेख त्या मागण्या शासनस्तरावरील आहेत आणि ज्या मागण्या शासन स्तरावरील आहेत त्याबाबत सविस्तर अहवाल आणि वस्तुसिशक अहवाल माननीय हायकोर्ट यांना पण एका प्रकरणात सादर करायला अशा तिन्ही मागण्यांवरती सकारात्मक चर्चा झालेली आहे त्याची कालमर्यादा मर्यादा उपोषण करताना कळवली गेली आहे त्याच्यावरती त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि जसं आपण पाहताय आज उपोषणकर्ते शासनाच्या भूमिकेवर आणि त्यांनी केलेल्या कार्यवाहीवर आनंदही के व्यक्त करत आहेत त्या आनंदाच्या वातावरणामध्ये हे उपोषण मागं घेतलं जात आहे यासाठी शासनाचा प्रतिनिधी म्हणून मला निश्चितच आनंद आहे आणि एक शासकीय प्रतिनिधी म्हणून तालुका प्रशासन उपयोगी प्रशासन आणि एमआयडीसी प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांचे प्रश्न निश्चितपणे सोडले जाणार आहेत